बधीर लोकांचा कार्यक्रम होता दिव्यांगाचा. त्यांचं काय बक्षीस वितरण आहे, जे ज्यांनी चांगलं काम केलं दिव्यांग असताना, तिथे त्यासाठी आलो.
आज नागपूरमध्ये कार्यक्रम झाला. माणिकराव कोकाटे क्रीडा मंत्री म्हणून पहिल्यांदा व्यासपीठावर होते, मात्र या कार्यक्रमामध्ये पूर्ण भाषण त्यांनी वाचून केलेलं आहे.
ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणून आहे. रमी गेममध्ये पुन्हा जर शासकीय करून टाकलं तर प्रॉब्लेम. तेवढी एक त्यांनी मेहरबानी केली पाहिजे आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्रात. आम्हाला कोकाटेकडून त्याच अपेक्षा आहे. ते NASHIKचे आहे, चांगल्या भूमीतून तिथं गेलेले आहे, तर त्यांनी हा जो रमी त्याच्यामुळं लाखो शेतकरी मजुरांच्या गरीब मुलांचा आज मोठं आर्थिक संकट त्याच्यावर आलेलं आहे. त्याच्यासाठी आता माणिकरावनं पुढाकार घेतला पाहिजे या राज्यातला रमी गेम बंद करण्यासाठी.
जसं तुम्ही माणिकरावांकडनं अपेक्षा करताय तसं दत्तामामा भरणेंकडनं काय अपेक्षा ठेवणार आहे शेतकऱ्यांविषयी करतात?
तर त्या हाडामासाचे शेतकरी असं त्यांनी सांगितलं. मला वाटतं 90% आमदार खासदार मंत्री हे हाडामासाचे शेतकरीच आहे, पण त्याचा हाडही आमच्यासाठी राहत नाही आणि मासही कामी येत नाही. म्हणजे अतिशय वाईट अवस्था आहे. ज्याची संख्या जास्त आहे शेतकऱ्याची, ज्याचे प्रतिनिधी जास्त आहे आणि तोच पाय घासून घासून मरतं, ही या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आज कशालाच भाव नाही आहे, ना द्राक्षाला ना कांद्याला आहे ना कुठं. म्हणजे खताचे भाव वाढत जात असताना पुन्हा शेतीमालाचे भाव दिवसेंदिवस पडत जातं. आणि आमचे देवेंद्रजी जे अर्थतज्ञ आहे, राजकारणातले चाणक्य आहे, पण त्यांना शेतकऱ्यामधला एक सैनिक शिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे. ते म्हणतात दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी करू. मग आता दुष्काळ पडायसाठी आम्हाला कर्जमाफीसाठी दुष्काळ पडायसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावं लागेल.